जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोरोची शाळेतील नवागतांचा स्वागत सोहळा उत्साहात संपन्न. खोरोची गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभानिमित्त नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात आणि आनंदात स्वागत करण्यात आले. या विशेष कार्यक्रमाचं आयोजन शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांनी केले व त्यामध्ये शालेय व्यवस्थापन समिती यांचाही समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता झाली. विद्यार्थ्यांनी फुलांच्या वर्षावात आणि गाजावाजा करत शाळेच्या प्रवेशद्वारावर नवागतांचं स्वागत केले. पालकांचाही या कार्यक्रमात मोठा सहभाग होता. शाळेच्या इमारतीला फुलांनी आणि रंगीबेरंगी फुग्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देत शाळेच्या यशाची परंपरा पुढे नेण्याचं आवाहन केले. नवीन विद्यार्थ्यांना फुगे, पेन्सिल, वही आणि शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद स्पष्टपणे दिसत होता. गावकऱ्यांनीही शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक केले असून शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी स्थानिक पातळीवर सहकार्य करण्याची ग्वाही दिली. DSP news live Indapur प्रतिनिधी विकास नगरे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.